मकर संक्रांतीच्या सर्वांनाच खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू. एकदम खुसखुशीत असतील, बिलकुल चिकट नाही आणि सर्वात महत्त्वाचं, शेवटच्या लाडूपर्यंत तुमचं मिश्रण कढईला चिटकणार नाही. तुम्हाला परत परत कढई गरम करण्याची गरज पडणार नाही. त्या काही खास टिप्ससह व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम मी एका जाडबुडाच्या कढईमध्ये 1.5 वाटी तीळ घेतले होते आणि ती व्यवस्थित मंद आचेवर थोडेसे रोस्ट करून घ्यायचे. खूप कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तीळ भाजायचे नाहीत. एक बस 5 मिनिटांमध्ये ती व्यवस्थित भाजून तयार होतील. व्हिडिओत बघू शकता, त्यानुसार थोडा थोडा आवाज यायला लागला की तीळ भाजून तयार होतात. मी 1.5 वाटी तीळ घेतले होते आणि अर्धा वाटी शेंगदाणे घेतले, तेही छानसे ड्राय रोस्ट केले. लाडू खाताना तिळासोबत थोडेसे शेंगदाणे आले तर तेही चवीला खूप छान लागतात, त्यामुळे शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याची सालही काढून घेतली. मिक्सी जारमध्ये शेंगदाणे ॲड केले आणि त्याचं एक कोर्स ग्राइंड करून घेतलं. आपल्याला इथे शेंगदाण्याची एकदम फाईन पेस्ट बनवायची नाही, नाहीतर ते खूप चिकट लागतात दाताखाली. त्यामुळे फक्त कोर्स मोठे मोठे दाणे असतील त्यानुसार आपण त्याला ग्राइंड करून घ्यायचं. तीळही त्याच मिश्रणामध्ये ॲड करायचे आणि दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे मिश्रण आता आपण साईडला ठेवूयात. एका जाडबुडाच्या कढईमध्ये मी 1 चमचा तूप ॲड केलं. तूप मेल्ट झालं त्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 वाटी गूळ ॲड केला. मी 2 वेगवेगळ्या प्रकारचे गूळ वापरलेले आहेत. हा जो 1 वाटी गूळ ॲड केला तो ऑर्गॅनिक गूळ होता, तो जास्त चिकट नसतो, त्यामुळे 1 वाटी तो ॲड केला आणि अर्धी वाटी मी हा चिक्कीचा गूळ ॲड केला. त्याच्यामुळे आपल्या लाडूला एक चांगला चिकटपणा येतो. पण ऑर्गॅनिक गूळ साधा गूळ ॲड केल्यामुळे ते जास्त कडक होत नाहीत, त्यामुळे लाडू खूप कडक नाही बनणार, एकदम खुसखुशीत लागतील आणि तोंडात टाकताच विरघळून जातील. दोन्ही गूळ व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि चमच्याच्या साहाय्याने मी त्याच्या गाठी फोडून घेतल्या आणि थोडंसं 2 चमचे पाणी ॲड केलं. त्यामुळे गूळ हा लवकर मेल्ट होतो आणि त्याचा पाक लवकर तयार होतो. फक्त चिक्कीचाच गूळ जर वापरला तर लाडू खूप कडक होतात, त्यामुळे असे 2 प्रकारचे गूळ जर तुम्ही मिक्स केले तर तुमचे लाडू खूप ठिसूळ बनतील आणि खायला एकदम खुसखुशीत. तर ही टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. व्यवस्थित मेल्ट करून झाल्यानंतर त्याला एक 2 मिनटं बॉईल येऊ दिला. त्यानंतर शेंगदाणा आणि तिळाचं मिश्रण त्याच्यामध्ये ॲड केलं आणि हळूवार हाताने मीडियम गॅसवर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. ह्याच्यामध्ये आपला गुळाचा पाक हा सर्वत्र व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. तर व्हिडिओत बघू शकता, कंटिन्युअस हलवत राहायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. काळजी करायची नाही, फक्त एक 2 ते 3 मिनिटांमध्ये मिश्रण व्यवस्थित मिक्स होऊन जातं.
मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही व्हिडिओ बघू शकता, कढईमध्ये मी तसंच त्याला आणखीन एक 2 ते 3 मिनटं ठेवलं आणि त्याला छानसे असे बॉईल यायला लागला आणि परत त्याला मिक्स करून घेतलं आणि गॅस बंद केला. आता आपलं मिश्रण एकदम रेडी आहे. आता आपण लाडू वळायला घेऊत. तर ही खास टीप, मी एका छोट्याशा टोपामध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं. त्या गरम पाण्यावर मी आपली कढई ठेवली, त्यामुळे शेवटचा लाडू वळेपर्यंत आपलं मिश्रण कडक होणार नाही. खालचं पाणी भरपूर गरम असल्यामुळे ते वरच्या मिश्रणाला खूप जास्त थंड म्हणजेच कडक होऊ देणार नाही. त्यामुळे ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तुमचा शेवटचा लाडू बनेपर्यंत तुमचं मिश्रण बिलकुलही कडक होणार नाही. ह्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मिश्रण खूप गरम असल्यामुळे 2 चमच्याच्या साहाय्याने मी त्याला हळूवार हाताने कढईतून काढून त्याचे लाडू बनवले. लाडू बनवताना थोडासा थंड पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे जास्त आपल्या हाताला गरम नाही लागणार आणि लाडू व्यवस्थित वळले जातील. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे लहान मोठे असे तुम्ही लाडू बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता शेवटचा लाडू बनेपर्यंत मला मिश्रण परत गॅसवर ठेवण्याची गरज नाही पडली आणि कढई व्यवस्थित साफ पण झाली होती. अशा प्रकारे झटपट असे तिळाचे लाडू बनून तयार होते. तुम्ही ह्या संक्रांतीला मी सांगितलेल्या टिप्स वापरून लाडू नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा आणि thank you. Happy Makar Sankranti.